जामनेर नगरपालिकेने नो फेरीवाला झोन म्हणून जाहीर केलेल्या भागात गेल्या काही दिवसांपासून भाजी विक्रेत्यांच्या व फळ विक्रेत्यांच्या हातगाड्या रस्त्यावर मधोमध थांबत असल्याचे दिसून येत आहे. ज्या भाजी विक्रेत्यांना आणि फळ विक्रेत्यांना नगरपालिकेने व्यापारी संकुलाच्या तळमजल्यावर सुसज्ज अशी जागा उपलब्ध करून दिली, त्या ठिकाणी बसण्याची सक्ती पालिका प्रशासनाने केली होती. त्यासाठी काही पथकांची नियुक्ती देखील करण्यात आली होती. काही दिवस शांततेत सुस्थितीत भाजी विक्रेते, हातगाडीधारक त्या ठिकाणी बसले. मात्र पुन्हा या मुख्य रस्त्यावर डिव्हायडरच्या दोन्ही बाजूला हातगाड्यांचे अतिक्रमण वाढले आहे. नजीकच्या काळात नगरपालिका निवडणूक होणार असल्याने कुणी त्यांना हटकायला तयार नाही, बोलायला तयार नाही. लोकप्रतिनिधींबाबत आपण समजू शकतो, ही मतांची वोट बँक आहे, परंतु प्रशासन काय करत आहे? प्रशासनाने तरी याकडे लक्ष दिलं पाहिजे अशी सामान्य नागरिकांची अपेक्षा आहे. या मार्गाने पायी जाणाऱ्या महिला, वृद्ध, बालक यांना किती त्रास होतो याची कल्पना कुणी करत नाही का? केवळ मतांसाठी काही घटकांना जवळ करायचं, नागरिकांना त्रास होऊ द्यायचा, हे योग्य आहे का, असा प्रश्न आता सामान्य नागरिक उघडपणे विचारू लागले आहेत. ज्या नगरपालिका प्रशासनाने या भागाला नो हातगाडीधारक झोन म्हणून जाहीर केले होते, त्याच जागेवर पुन्हा शहरात अतिक्रमण उघडपणे सुरू झाले आहे. ही बाब मनाला खटकणारी आहे. नजीकच्या काळात उमेदवारी अर्ज भरण्यासाठी गर्दी होणार आहे. रस्त्यावरून मिरवणुका निघतील, त्या कोण थांबवणार?